कोंधवा ते कॅम्प रॅली पैदंबर जयंतीनिमित्त प्रतिनिधी अखिल शेख पुणे पुणे पैगंबर जयंतीनिमित्त कोंधवा ते कॅम्प दरम्यान भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले या रॅलीत विविध सामाजिक व धार्मिक संघटनांनी सहभाग नोंदविला ढोल ताशांच्या गजरात फैते व पताक्यांसह श्रद्धाळूंनी उत्साहात रॅली काढली परिसरात धार्मिक व वा सांस्कृतिक वातावरण निर्माण झाले होते